शहर पोलीस स्टेशनचे डीबी पथक नाईट राऊंडच्या दरम्यान त्यांना खबर मिळालेली होती की एक गाडी आहे गेंदालाल मिल परिसरामध्ये संशयास्पदरित्या फिरत आहे फोर व्हीलर. त्यानंतर त्यांनी त्यांचे जे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत सागर शेंपी यांना सदर माहिती दिलेली होती आणि त्यानंतर त्यांनी प्लॅन केला की ती गाडी थांबवून त्याची विचारपूस करायची. त्यांनी ती गाडी थांबवून त्याची विचारपूस केली असता त्याच्यामध्ये <clears throat> एका इसमाकडं म्हणजे कशासाठी फिरत आहात म्हणून ते विचारले असता त्यांना काही उत्तर देता आले नाही. त्याच्यामुळे संशय बळावल्यामुळं त्यांनी त्यांना चेक केलं त्या इसमाला, तर त्याच्याकडे एक पिस्टल मिळाले आणि गावठी पिस्टल मिळाले आणि चार राऊंड मिळाले. तर आणखी याच्याकडे वेपन असू शकतात म्हणून आपण त्यांनी डीबी पथक आहे त्यांनी त्यांची गाडी चेक केली फोर व्हीलर, तर त्याच्यामध्ये अजून एक पिस्टल, एक खाली मॅगझिन आणि सहा राऊंड मिळालेले आहेत. अशा प्रकारे दोन पिस्टल आणि दहा राऊंड, एक खाली मॅगझिन असं त्या बेकायदेशीरपणे बाळगलेलं सदर आरोपींकडे मिळालेलं आहे. याच्यामध्ये जे चार संशयित आहेत त्यांच्याकडे हे मिळालं <clears throat> तर ते युनुस उर्फ सद्दाम सलीम पटेल हा गेंदालाल मिलमध्येच राहतो. निजामुद्दीन शेख, हुसेनुद्दीन शेख हा आझादनगरचा आहे. शोएब अब्दुल सईद शेख गेंदालाल मिल आणि सोहिल शेख दया C I C I D Yusuf Shaikh वय एकोणतीस वर्ष, शाहूनगर जळगाव असे चार आरो चार संशयित आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. सदर गाडी सुद्धा आपण जप्त केलेली आहे, ज्या गाडीत हे मुद्देमाल मिळालेला आहे. आणि सदर आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर केला असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यावरून आता पुढील तपास हा सुरू आहे.